शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्ताने पुण्यात खास व्यंगचित्रांचे प्रदर्शन भरवण्यात आले. पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिरात व्यंगचित्रकार अमित पापड यांच्या राजकीय व्यंगचित्रांचे प्रदर्शन भरवण्यात आले असून या प्रदर्शनाचे उद्घाटन आज संपन्न झालं. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर प्रमुख संजय मोरे, गजानन थरकुडे, कसब्याचे काँग्रेस आमदार रवींद्र धंगेकर, माजी आमदार मोहन जोशी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
सध्या महाराष्ट्रामध्ये जे काही राजकारण चालू आहे आणि त्या राजकारणाच्या दृष्टीने लोकांमध्ये चीड आहे. लोकांना राजकारणाचा आता इतका तिरस्कार झालेला आहे. हे सर्व गोष्टी ज्या आहेत, आज या ठिकाणी हे जे व्यंगचित्राचं प्रदर्शन जे भरवलंय त्या पाठीमागची हीच कल्पना आहे. आणि ते भरवत असताना अनेक प्रदर्शनाचे उद्घाटन होतात, परंतु कार्यक्रमाच्या आजच्या या प्रदर्शनाचं उद्घाटन संजय भाऊ परतीचे दोर कापलेले आणि तुम्हाला 100% सांगतो की लोकसभा आहे, लोकसभेनंतर विधानसभा आहे. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार हे 100% आहे. आणि म्हणून हे जे गद्दार आहेत ना 50 खोकेवाले, यांना परत आपल्यामध्ये घ्यायचं नाही म्हणून त्यांचा दोर इथं आपण आता कापलेला आहे. आणि नुसतं एवढंच नाही तर या ठिकाणी मशाल पेटवली आहे. ही जी मशाल आहे आणि ही मशाल कोणी पेटवली तर अमित पाबळ सारखा एक कलाकार आणि त्याला साथ दिली अनंतने, PR office, जनता संपर्क अधिकारी. हे दोन ए, या दोन ए नी एकत्र येऊन ही मशाल पेटवलेली आहे. आणि हे महाराष्ट्रामधलं जे ईडीचं सरकार आहे त्या ईडीचं सरकारला आता पुढचं वाक्य मी आता बोलत नाही, पण ते आपल्याला करायचं आहे. आणि याच्या उद्घाटनासाठी आपले कसब्याचे लोकप्रिय आमदार रवींद्र भाऊ धंगेकर हे आले. आमचे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते बदे साहेब आहेत. आणि सध्या तुम्ही पाहिलंय की 22 तारखेला जे काही मोदींनी निवडणुकीचा अजेंडा राम मंदिराचा सुरू केलेला आहे. काल मी 2-3 ह्याच्यावरती पाहिलं दूरचित्रवाणीवर, म्हणजे एबीपी माझासारखा मोदीचा जो चॅनल आहे त्या चॅनलवर सुद्धा शंकराचार्यांची मुलाखत त्यांना घ्यावी लागली. आणि त्या मुलाखतीमध्ये सुद्धा शंकराचार्यांनी त्यांचे जे जे प्रश्न होते की ही मंदिरचं उद्घाटन होऊ शकत नाही, ही प्राणप्रतिष्ठा होऊ शकत नाही, अनेक प्रश्न विचारले. संघाने विश्व हिंदू परिषदेत जे लिहून दिलं होतं ते सर्व विचारलं तिने, पण शंकराचार्यांनी दिलेली उत्तरं जी होती ती 22 तारखेला या देशातील जनता विचारणार आहे. त्यामुळे सध्या वातावरण कुठले आपलं रामभक्तीचं आहे. मी हे उल्लेख उदाहरण का दिलं की पुणे शहराचे आपले शिवसेनेचे दोन जे शहर प्रमुख आहेत, संजय असेल किंवा गजानन असेल, ही राम लक्ष्मणाची जोडी आहे. म्हणजे खरे राम लक्ष्मण हे आपल्याकडे आहेत. आणि या पद्धतीने आपल्याला पुणे शहरामध्ये गजाननराव काळजी करू नका, खासदार महाविकास आघाडीचा होणार आहे 100%, 100%. आणि त्यासाठी आपल्याला सर्वांना हे काम करायचंय आणि ते करण्यासाठी खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये जे पुरोगामी राज्य म्हणून प्रबोधनकार ठाकरेंनी जो मार्गदर्शन केलं आणि प्रबोधनकारानंतर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राचं एक जे ज्वलंत हिंदुत्वाचं नेतृत्व दिलं आणि आपण जे पाहिलं इथं हे त्यांच्याच माध्यमातून व्यंगचित्रकाराला महाराष्ट्रामध्ये मार्मिकच्या माध्यमातून असेल किंवा दुसऱ्या गोष्टीच्या माध्यमातून असेल. आणि आज शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे असतील, आदित्य ठाकरे असतील, आज संपूर्ण महाराष्ट्रातील जनता ह्या दोन नेत्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभी आहे. लोकांना चीड आली आहे. परवाचा जो दिलेला निकाल आहे राहुल नार्वेकरांनी, या निकालाचं उत्तर लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्रातील जनता देईल अशा पद्धतीची तीव्र चीड ही महाराष्ट्रातील जनतेमध्ये आहे. आणि म्हणून अमित आणि अनंत मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो की संभाजीनगर असेल आणि महाराष्ट्राच्या विविध भागामध्ये हे प्रदर्शन केलं पाहिजे आणि याच्या माध्यमातून एक जनजागृती लोकांच्या मध्ये, लोकांना कसं असतं, मेमरी शॉर्ट असते, त्यांना सारखं असं आपल्याला ऑइलिंग करावं लागतं आणि हे व्यंगचित्राचं प्रदर्शन हे नक्कीपणे महाराष्ट्राला दिशा देईल अशा पद्धतीने शुभेच्छा व्यक्त करतो. या ठिकाणी उपस्थित महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देतो.